आपण दोन हजार तेवीसच्या शेवटच्या टप्प्यावर येऊन पोचलो आहोत. त्यामुळे सगळेजण नवीन वर्षाची आतुरतेने वाट पाहत आहेत. तसेच काही जण दोन हजार तेवीस वर्षातील चांगल्या वाईट आठवणींना उजाळा देखील देत आहेत. छोट्या पडद्यावरील कलाकारांनी दोन हजार तेवीस वर्षातील आठवणींना उजाळा देत आभारही मानले आहेत. तुला शिकवीन चांगलाच धडा मधील अधिपती म्हणजेच ऋषिकेश शेलारने दोन हजार तेवीसला निरोप देताना सांगितले की, दोन हजार तेवीसने मला बेस्ट गिफ्ट दिले. माझ्या मुलीच्या रूपात अकरा जानेवारीला माझ्या घरी लक्ष्मी आली. त्यासोबतच पहिल्यांदा मला नायकाची भूमिका साकारण्याची संधी मिळाली. दोन हजार तेवीसने मला हे शिकवलं की जर आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतली आणि त्याच्यावर ठाम विश्वास ठेवला तर ते नक्कीच सत्यात उतरतात. दोन हजार तेवीसचे आभार मानतो. आयुष्यभर लक्षात राहील अशा आठवणी दिल्या आहेत. आगामी वर्षातसुद्धा असंच असू दे अशी आशा आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा मधील अक्षरा म्हणजेच शिवानी रांगोळे म्हणाली की, दोन हजार तेवीसची माझी आवडती आठवण तेव्हाची आहे जेव्हा माझी मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा सुरू झाली. अक्षराची भूमिका एका शिक्षिकेची आहे आणि योगायोग असा की माझी आई शिक्षिका होती, म्हणून हे पात्र माझ्या खूप जवळचं आहे. या मालिकेची टीम इतकी मजेशीर आहे की काम करता करता खूप नवनवीन गोष्टी शिकायलाही मिळतात. दोन हजार तेवीस मला स्वतःची काळजी कशी घ्यायची हे शिकवून जात आहे. काम आणि कुटुंब संतुलन कसं ठेवायचं हेही त्यांनी मला शिकवलं. दोन हजार तेवीस माझ्यासाठी खूप अविस्मरणीय वर्ष आहे. मनासारखा प्रोजेक्ट, आवडणारी माणसं आयुष्यात आली. दोन हजार तेवीसला निरोप देताना येणार नवीन वर्ष सुद्धा सुखाचे असू दे. असे आपले लाडके तुला शिकवीन चांगलाच धडामधले अक्षरा आणि अधिपती यांनी आपल्या दोन हजार तेवीसला निरोप देताना आपल्या आठवणींना उजाळा दिला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करावा.